हे पहा, हे उभं केलेलं आहे. खड्डा 5 फुटे होता, त्यातमध्ये हे टाकून आणि हे असं वरची वर बसवलेलं आहे नट आवळून, हे असं बसवलेलं आहे. आणि आपण मध्ये असा पोस्टा टाकला आहे, ह्यात माल टाकणार आहे आपण. आणि आता आपल्याला ह्या पिलट्यावर टाकायच्यात. चला तर पिलट्या घेऊ टाकून, गडीभर वयात ब्रेक घेऊ. हे पाहणं नट आवळाचे 2. ह्याला टाटर लेच वेगळा आलाय आता, लेच वेगळी. इकडं तिकडं चालू करायचं, हे चालू करायचं खाली, हे एका वर दिले आता. पहा बाबूची चालली फिटिंग. नट पण लय पॅक आवळले त्या पाण्याने. असे सुपट शो पाईप. आता आपल्याला जोडायचे मोटरच्या आता. आणि ही विहीर लगा विजेच्या ह्याला तर वेगळं स्टॉप आलाय वरनं. माल कालू आहे, माल कालू हो का, इथं माल टाकायचा आहे. आणि बॉक्स बाबू मोटर जोडतोय. आपल्या सगळं आणायला लागेल का रे? गरम करून पाईप बसवाय. शो पाईप, शो डिप्पो, एवढा मोठा डिप्पो केला बारका. अजून मोठा टाकू डिप्पो करू होय. बाबा म्हणतो अजून 2-3 गम्याला टाका. हे झालं सोलर बसून 6 पिलट्या आहेत ह्याला. आता फक्त सिमेंटचा माल राहिलाय, कालून टाकायचा ह्याला पोस्ट्यात. खाली पोस्टा दिसतोय ना, या पोस्ट्यात चौकनी करायचं. आणि हे विजेचा आर्थिंग रॉड, याला पण माल टाकायचा आहे. खड्डा खणलेला आहे, खड्डा खणून ते त्यात उभं केले, दगडी कडून लावलेत आपण, त्यात माल भरायचा आहे. आणि काळी पावडर पण टाकलेली आहे.
आणि ही मोटरचं पाईप आणि तिकडे चाललेली आहे मोटरचं काम, जोडाजोडी. चला, आपण माल घेऊया कालून आणि थोड्या वेळ ब्रेक घेऊया. वायर पण चांगली आहे, डायरेक्ट जॉईन नाही कुठं नाही मोटरला. पहा, मोटर सोडून बंद झाली आता विहिरीत. आता आपण तिथं जोडणार आहे. जोडून झाल्यावर टेस्ट करायची, चेक. चला तर. हा, हे काम लागलेलं आहे आम्हाला. आता हे काम झाल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही. आणि व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.